नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या मार्तंड मल्हारीच्या जेजुरी गडावर आज 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या निमित्तानं राज्यभरातून लाखो भाविक जेजुरी गडावर दाखल झाले आहेत. अत्यंत प्रसन्न वातावरणात भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीनं जेजुरी नगरी अगदी नाहून निघाली आहे. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास खंडोबा गडावरून पालखी सोहळा सुरू झाला. भंडाऱ्याची उधळण करत लाखो भाविक खंडेरायाच्या जेजुरीत दाखल झाले आहेत. नियोजनानुसार सकाळी 11 वाजता खंडोबा देवाच्या पालखीचं प्रस्थान कऱ्हा नदीकडे होणार असून सायंकाळी 4:30 ते 5 वाजता कऱ्हा नदीवर श्री खंडोबा म्हाळसादेवीच्या मूर्तींना स्नान घालण्यात येणार आहे. सोमवती यात्रानिमित्त जेजुरी गडावर दिवसभरात अनेक कार्यक्रम होणार असल्याची माहिती जेजुरी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंगेश घोणे यांनी दिली आहे.
जय मल्हार. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थानतर्फे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. 11 वाजता श्री खंडेरायाची स्वारी जेजुरी गडावरून निघणार आहे व ती 3:30-4 वाजेपर्यंत कऱ्हा नदीवर पोहोचेल. पवित्र अशी कऱ्हा नदी जी मानली जाते त्यामध्ये श्री खंडेरायाचे स्नान आज सोमवती अमावस्येनिमित्त होतं. सकाळी 11 वाजता श्रींची स्वारी निघाल्यानंतर अंदाजे तिथं पोहोचल्यानंतर 5:30, 4:30, 5 ते 5च्या दरम्यान श्रींची आंघोळ होईल व त्यानंतर श्रींची पालखी श्री ग्रामदैवत श्री जानाईच्या मंदिरात 7:30 ते 7:45पर्यंत येईल व तिथून रात्री दर्शन भाविकांसाठी ठेवल्यानंतर, दर्शनासाठी ठेवल्यानंतर ती वरती येईल व 10:30-11 वाजता हा सोहळा संपेल. आणि हा अतिशय नयनरम्य सोहळा की एक देव आपल्या सोमवती अमावस्येला कऱ्हा नदीला स्नानाला जातात. अतिशय नयनरम्य हा सोहळा असतो. त्यातच आज श्रावणी सोमवार आलेला आहे, त्यामुळे हा 5वा सोमवार आहे आणि खंडेराया हे शंकराचे अवतार मानले जातात, त्यामुळे लोकांचा दुग्ध शर्करा योग होणार आहे. श्री खंडेरायाचं दर्शन व श्री शंकराचं दर्शन अशा दोन्ही गोष्टींचा संगम आज या ठिकाणी होणार आहे.
सदानंदाचा येळकोट. आज पहाटेचं जे देवाची जी स्वारी आहे ती बरोबर 11 वाजता देवाची पूजा अर्चा करून 11 वाजता देवाचा शेडा दिला जाईल. त्यानंतर पालखीमध्ये मूर्ती बसवली जातील. सदानंदाचे येळकोट म्हणून हे देवाला कऱ्हा नदीचं प्रस्थान होईल. प्रस्थान झाल्यानंतर तिथे कऱ्हा नदीला पोहोचल्यानंतर देवाची आंघोळ वगैरे घालून सर्व पुजारी, गावकरी, खांदेकरी, मानकरी सर्व भक्तांच्या हातनं देवाला आंघोळ वगैरे घालून पालखीमध्ये देव ठेवून परत पालखी मार्गास्ते हे जेजुरी गडावरती निघणार आहे. तरी ह्या सर्व सोहळ्यामध्ये येणाऱ्या सर्व लाखो भाविकांना सर्व सुखसुविधा या देवस्थानने केलेल्या आहेत. येणाऱ्या भक्तजनांचा सदा आनंद राहो म्हणून इथं सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.